नमस्कार, मी सुजाता. आज महाराष्ट्रात सध्या जी परिस्थिती आहे ना, ती बघितल्यावर खरं तर शाळेतली एक कविता आठवली. अतिशय अभिमानाने मान ताठ करून आम्ही ही कविता म्हणायचो, राकट देशा दणकट देशा दगडांच्या देशा. आता कुठेतरी आजची परिस्थिती बघून शर्मेने म्हणा, हतबलतेने किंवा लाजेने म्हणा, मान जेव्हा खाली जाते ना एक मराठी असल्याची, त्यावेळेला फक्त त्या कवितेत एक शब्द ॲड करा अशी सूचना करावीशी वाटते. नुसत्या राकट देशा दणकट देशा नाही, तर षंढांच्या देशा हा शब्द आत्ता सध्या मराठी जनतेसाठी अतिशय चपखल आहे. षंढांच्या देशा. सुसंस्कृत महाराष्ट्राकडून आपण ज्या गुन्हेगारी महाराष्ट्राकडे किंवा बहार बिहारकडे आपला महाराष्ट्र चाललाय का, हा जेव्हा प्रश्न विचारतो ना, तेव्हा आपला जो षंढपणा आहे तो पण याला कारणीभूत आहे हे जनतेने विसरू नये. प्रश्न विचारण्याचा अधिकार जेव्हा विरोधकांना मिळतो ना, तेव्हा आता काँग्रेसचे प्रवक्ते विजय वडेट्टीवार, सध्या त्यांची पण एक फ्रेज आहे, कुठलाही प्रश्न किंवा कुठली घटना घडली की ते म्हणतात पोलीस झोपा काढत होते का, सरकार झोपा काढत होतं का, गृहमंत्री झोपा काढतायत का. मग वडेट्टीवार साहेबांना आमचा पण एक प्रश्न आहे की जेव्हा तुमच्या सरकारमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत ना, त्यावेळेला तुम्ही झोपला होतात का, तुमचे पोलीस यंत्रणा झोपली होती का, तुमचे गृहमंत्री झोपले होते? कारण चुकीच्या घटना तुमच्या काळात सुद्धा घडलेल्या आहेच आहेत की. पालघरमध्ये जेव्हा एक मोठा जमाव दोन निशस्त्र असहाय्य साधूंना जेव्हा मारहाण करत होता, पोलीस त्यांचं संरक्षण करायच्या ऐवजी त्यांनाच मारेकऱ्यांच्या स्वाधीन करत होते, तेव्हा आपण कुठे होतात साहेब? का तुम्ही पण झोपा काढत होतात? तेव्हाचे प पोलीस कमिशनर झोपा काढत होते का? त्या पोलिसांवर तुम्ही कुठली कारवाई केली का? नाही. त्या जमावावर कारवाई केली का? नाही. म्हणजे तुम्ही झोपाच काढत होतात ना. दिशा सालियनची फाईल बेफिकीरपणे जेव्हा मुंबई पोलीस म्हणतात ना आमच्याकडून डिलीट झाली, तेव्हा मग त्यांना नाही प्रश्न विचारलात मुंबई पोलिसांना, अरे डिलीट होईपर्यंत तुम्ही काय झोपा काढत होतात का? जेव्हा सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये पोलीस स्वतःच पुरावे नष्ट करण्यात गुंग होतं, त्यावेळी तुम्ही झोपा काढत होतात का? का तुमचं सरकार झोपा काढत होतं? त्यावेळी तुमचे गृहमंत्री का झोपलेलेच होते का? या सगळ्या घटना लागोपाठ घडलेल्या आहेत ना. अहो, तुमचे गृहमंत्री का तुमचं अख्खं सरकारच झोपलेलं होतं, असं स्पष्टपणे आरोप आहे आता माझा तुमच्यावर.
एक विरोधक म्हणून तुम्ही जेव्हा सरकारला प्रश्न विचारता ना, तेव्हा तो तुमचा अधिकारच आहे आणि तुम्ही विचारता याबद्दल मला अजिबात कुठलाही आक्षेप नाही. पण जेव्हा तुम्ही सरकारमध्ये अस होतात त्यावेळी त्या घडलेल्या घटनांवर सुद्धा उत्तर द्यायला तुम्ही बांधील असता आणि ती उत्तरं आता तुम्ही द्यायची. अर्थात यामुळे मी भाजपचं समर्थन करते किंवा आत्ताचं समर्थन करते असं अजिबात नाही. ज्यावेळी तुम्ही सरकारमध्ये होता त्यावेळेला ह्या ज्या घटना घडल्या, मग पालघर असो, सुशांत सिंग राजपूत असो किंवा दिशा सालियन असो दे, या गोष्टींवर, या घटनांवर मौन बाळगण्याचं मोठं पाप भाजपने सुद्धा केलेलं आहे. त्याबद्दल ते सुद्धा प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील आहेत. तुम्ही का गदारोळ उठवून नाही दिला त्यावेळेला, जसं आत्ता हे विरोधक करतायत, त्यावेळी तुम्ही का मग गळून गप्प बसला होतात? म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली कुठंतरी ज्या गुन्ह्यांमध्ये राजकीय नेते सहभागी आहेत त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम विरोधकसुद्धा करतायत असाच अर्थ निघतो आणि हेच जनतेच्या समोर येतंय. त्यामुळे ह्या ज्या घटना सगळ्या घडलेल्या आहेत त्याला कुठलाही एक पक्ष जबाबदार नाही, तर सर्व पक्षातले सर्व नेते जबाबदार आहेत. त्यातल्या त्यात एक नितेश राणेच आहेत की ज्यांनी कंटिन्युअसली सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये प्रश्न विचारण्याचं काम केलेलं आहे मीडियामध्ये. पण मग त्याची उत्तरं द्यायला तुम्ही गप्प का बसता? तुम्ही जर का काही केलेलं नाही आहे तर तुम्हाला उत्तर द्यायला तुम्ही घाबरताय का? जनतेच्या समोर हे जेव्हा प्रश्न येतात ना, त्यावेळी जनता जेव्हा गप्प बसते ना, तेव्हा इनडायरेक्टली जनतासुद्धा या सगळ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचंच काम करते असाच अर्थ होतोय. आणि म्हणूनच या क्षेत्रातली गुन्हेगारी वाढत चालली आहे, कारण आपण स्वतः गप्प बसलो आहे. संतोष देशमुख यांची हत्येचे जेव्हा फोटोग्राफ जेव्हा समोर आले तेव्हा अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे की कुठपर्यंत ही गुन्हेगारीचं स्वरूप आपल्या राज्यात आहे. तेव्हा आपण सुसंस्कृत महाराष्ट्र कसं काय म्हणत होतो? तुम्हाला काय वाटतं, हे काल आजमध्ये ही फोफावलेली गुन्हेगारी आहे का? नाही, याला राजाश्रय गेल्या अनेक वर्षापासून मिळत असणारे, म्हणूनच आज त्यांचं डेअरिंग झालं. या गुन्हेगारांचं हे डेअरिंग कसं काय होतं की इतकी निर्घृणपणे हत्या करत असताना त्याचं व्हिडिओ शूटिंग करणं, त्याचे फोटो काढणं, त्याचं लाईव्ह टेलिकास्ट करणं, इथपर्यंत जेव्हा गुन्हेगारांची मजल जाते ना, तेव्हा ही या गुन्हेगारीला राजाश्रय गेल्या अनेक वर्षांचा आहे हे स्पष्ट होतं.
त्यापैकीच एक गुन्हेगार प्रतीक घुले यांनी संतोष देशमुख हे जेव्हा पाणी मागत असताना लघुशंका करण्याचं कृत्य जे निर्घृण असं पण म्हणणार नाही, पण एक जानवरसुद्धा असलं काहीतरी काम करणार नाही हो. यांना काय माणसं म्हणणार तुम्ही? आणि अशी जनता या महाराष्ट्रात जगत होती, त्याला आपण सुसंस्कृत म्हणत होतो. अरे लाज वाटायला पाहिजे आपल्याला, पण ती तरी आपल्याला कुठं वाटते, कारण आपण व्यक्तच होत नाही कशावर. त्यामुळे इनडायरेक्टली ह्या सगळ्या गुन्हेगारीला कुठेतरी ही षंढ जनतासुद्धा तेवढीच जबाबदार आहे. आणि लघुशंका केली वगैरे ह्या असलं काहीतरी सोफिस्टिकेटेड शब्द वापरण्याच्या लायकीचेच नाही आहेत आता राजकीय नेते नाहीत आणि इथली समाजव्यवस्था पण नाही आहे. त्यामुळे प्रतीक घुले हा नुसतं त्यांनी लघुशंका किंवा मुतलाय त्यांनी त्याच्या चेहऱ्यावर असं मी म्हणणार नाही, तर तो मुतलाय तुमच्या सरकारवर, तुमच्या समाजव्यवस्थेवर, तुमच्या न्यायव्यवस्थेवर आणि तुमच्या पोलीस यंत्रणेवर. कारण आम्ही काहीही केलं तरी आम्हाला वाचवायला आमचे आका आमच्या पाठीशी सज्ज आहेत. हा माज जो आहे ना तो या कृत्यातून दिसतो. आणि जेव्हा विरोधक या सगळ्या गोष्टीवर गप्प बसलेले असतात ना, तेव्हा इनडायरेक्टली तुमचासुद्धा या संघटित गुन्हेगारीला छुपा पाठिंबा होतो असंच, कारण कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा तुम्हीसुद्धा घेत होतात आणि म्हणूनच तुम्ही गप्प होतात. म्हणून संतोष देशमुख यांच्या हत्येला कोणीतरी हे गुन्हेगार नाही, त्यांना पाठीशी घालणारी षंढ जनता तेवढीच जबाबदार आहे. त्यांना पाठीशी घालणारे, राजाश्रय देणारे नेते आणि विरोधक जे गप्प बसले ते सगळे संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार आहेत. आपला कायदा सांगतो ना, पुरावे नष्ट करणं हा कायद्याने गुन्हा आहे. हो का? मग सुशांत सिंग केसमध्ये जेव्हा मुंबई पोलीस स्वतःच पुरावे नष्ट करत होता, त्यांना ॲक्यूज करणार आहे का तुम्ही या केसमध्ये? दिशा सालियनच्या केसमध्ये मुंबई पोलीस अगदी बेफिकीरपणे सांगितलं त्यांनी, आमच्याकडून ना फाईल डिलीटच झाली. तेव्हा वडेट्टीवार साहेब आपण झोपला होतात का? जेव्हा पोलीस असं म्हणाले तेव्हा तुम्ही प्रश्न नाही विचारला, अरे बाबा फाईल डिलीट होईपर्यंत तुम्ही काय झोपा काढत होतात का? का त्यावेळी तुमच्या वेळेचे पोलीस होते, मग गृहमंत्री झोपा काढत होते का कमिशनर झोपा काढत होते? डिलीट झालेली फाईल परत रिट्रीव्ह करता येते हे माहिती नाही का तुम्हाला? जनता तुम्हाला प्रश्न विचारत नाही म्हणजे जनतेला काही कळतच नाही की आपण काहीही केलं तरी जनता आपल्याला प्रश्न विचारणार नाही आहे हे माहिती आहे, म्हणूनच ही असली बेफिकीर उत्तरं पोलिसांकडूनही दिली जातात.
सुशांत सिंगच्या केसमध्ये कोणतरी मिस्ट्री गर्ल, तिचे यूट्यूबवर सगळे फोटो बिटो आहेत, एक कोण कुठली मुलगी कोविडच्या काळात मास्क लावून क्राईम सीनवर जाते, पोलीस तिला येऊ देतात? अरे काय चाललंय काय? तेव्हा तुम्ही झोपा काढत होतात, काय बोलायचं मग? सुशांत सिंगच्या केसमध्ये त्याच्या पोस्टमार्टममध्ये त्याचं डेथचं टायमिंगच लिहिलेलं नाही, मृत्यूची वेळ मेन्शनच केलेली नाही. मग पोस्टमार्टम करणारे जे डॉक्टर होते ते झोपेत पोस्टमार्टम करत होते का भांग पिऊन करत होते? हा प्रश्न नाही विचारलात वडेट्टीवार तुम्ही? जेव्हा तुम्ही विरोधक म्हणून प्रश्न विचारता ना, तेव्हा तुमच्या सरकारमध्ये घडलेल्या घटनांच्याबद्दल जेव्हा जनता आता आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय ना, त्याची उत्तरं द्यायला तुम्ही सुद्धा बांधील असता. जेव्हा आत्ता पवार साहेब म्हणतायत की धनंजय मुंडेंना आम्ही कुठल्या कुठल्या प्रकरणातनं बाहेर काढले आमचं आम्हाला माहिती, सुप्रिया सुळे म्हणतायत बरं झालं आमच्या बाबांचा पक्ष फुटला, म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत ते पलीकडे गेले. अरे वा, म्हणजे ते तुमच्या पक्षात होते तेव्हा तुम्ही त्यांना पाठीशी घालण्याचं काम का केलं? याचं उत्तर आहे तुमच्याकडे? धनंजय मुंडे जेव्हा ही संघटित गुन्हेगारी चालवत होते तेव्हा ते काय त्यांच्याकडे हा वारसा कुठून तरी आला असेलच ना? का अचानक उठले आणि त्यांनी हे सगळं सुरू केलं? मग तेव्हाच तुम्ही त्यांच्यावर कारवाई काय नाही का नाही केली? कशाला तुम्ही त्यांना इतके दिवस मंत्रिपद दिलं किंवा आमदारकीचं तिकीट दिलं? आत्ता जेव्हा तुम्ही म्हणताय पक्ष फुटला तर बरं झालं, हो मग तुम्हीच त्यांना तिकीट देत होता तेव्हा तुम्हाला नाही वाटलं बाबा हे की आपण कोणाला तिकीट देतोय? ते मंत्रीच झाले नसते, ते आमदारच झाले नसते तर गु गुन्हेगारांना पोसणार आहेत कुठल्या बेसिसवर? हा प्रश्न तुम्हाला तेव्हा नाही मनात आला? आत्ता जेव्हा पाणी डोक्यावरनं चाललंय तेव्हा अचानक तुम्हाला या सगळ्या प्रक्ष प्र परिस्थितीची जाणीव झाली का काय? सुरेश धसांना सुद्धा मला प्रश्न आहे. ठीक आहे, संतोष देशमुख यांचा प्रश्न त्यांनी सुरुवातीपासून धसास लावलेला आहे, कंटिन्युअसली त्यांनी त्याच्यावर ते बोलतायत किंवा विरोध दर्शवतायत या सगळ्या गोष्टीसाठी, याबद्दल त्यांचं स्वागतच आहे. पण ते सुद्धा म्हणताना म्हणले की जोपर्यंत परळीमध्ये हे सगळं चालू होतं तोपर्यंत ठीक होतं. अरे का बाबा, परळी काय महाराष्ट्रात नाही आहे? म्हणजे आज जे गुन्हेगार पोचले जात आहेत की आमच्या बाबत कुठलीच कारवाई होत नाही म्हणल्यावर आम्ही आमचं अधिकार क्षेत्र वाढवण्याचा प्रयत्न करणार, ते आज ना उद्या, याची जाणीव का तुम्हाला नव्हती का काय? का त्याचे ते संतोष देशमुखांची हत्या येईपर्यंत तुम्हाला त्याचं गांभीर्यच कळलं नव्हतं? उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांना बीडमध्ये काय चाललंय माहिती नव्हतं का माहीत? कारण ह्या गोष्टी कधी समाज माध्यमांमध्ये आल्याच नाहीत.
पण म्हणजे याचा अर्थ त्या चालू नव्हते असं नाही ना? त्याचा वेळीच बिमोड का नाही केला? एक विरोधक म्हणून, एक सरकार म्हणून जेव्हा पोलीस यंत्रणा स्वतःच वाल्मिक कराडांना जर का सलाम करते, हे काय तुम्हाला आधी दिसलं नव्हतं? गेली दोन वर्ष झाली मराठा आरक्षणाचा मुद्दा अगदी पेटवून ठर ठेवला होता मनोज जरांगेंनी. ते तर मराठवाड्यातलेच आहेत ना, मग तुम्हाला तर आरक्षण मिळणार होतं पाच दहा टक्क्याचं, चला पंधरा टक्क्याचं मी मागे म्हणलं होतं. उरलेले पंच्याऐंशी टक्के जे बेरोजगार आहेत त्यांना प्रायव्हेट नोकऱ्यांवरच अवलंबून राह राहायला लागणार आहे. मग त्या जर का कंपन्यांना तिथं सुरक्षितपणे काम करू दिलं नाही तर तुमच्या पोरांना तिथं नोकऱ्या मिळणार आहेत कशा? हा प्रश्न तुम्हाला खंडणीखोर हे जेव्हा त्यांचं काम करत होते तेव्हा पडला नाही. खंडणीसाठी जेव्हा एखाद्या कंपन्याचं कंपनीतले अधिकाऱ्याचं अपहरण होतो, नंतर त्याला सोडलं जातं, जेव्हा आम्ही हे ऐकतो की खंडणीबाबतची चर्चा एका शासकीय बंगल्यावर मंत्र्याच्या होते आणि याचं कुठलंच गांभीर्य ना सरकारला आहे ना विरोधकांना आहे, तुम्हाला काहीच वाटत नाही. जेव्हा सुरेश धस हा जेव्हा आरोप करतात की त्यांच्या शासकीय निवासस्थानी धनंजय मुंडेंच्या की ही चर्चा झाली खंडणीबाबतची, अरे ही लोकशाही आहे आपली, हे संविधानाचं मान ठेवताय तुम्ही, अरे बासनात गुंडाळून ठेवले तुम्ही ते संविधान, मग संविधानाचा अपमान झाला म्हणून बोंब कसली मारतं, लाज वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही काय संविधान पाळताय तेव्हा, की जेव्हा संविधान पाळत नाहीत म्हणून तुम्हाला बोट दाखवायचा अधिकार कोणी दिला? खंडणी घेणाऱ्या लोकांना ते काय स्वतःसाठी घेत होते का? वाल्मिक कराड काय स्वतःसाठी खंडणी घेत होता का? नाही. ह्याचा अर्थ तो दुसऱ्या कोणाला तरी ते ट्रान्सफर करतच होता. मग ज्या व्यक्तींसाठी तो काम करत होता ते व्यक्ती पण संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार होतातच की. मग त्याचबरोबर ही खंडणी जर का चालू आहे हे माहिती असून सुद्धा जर का विरोधक गप्प बसत असतील तर ते सुद्धा संतोष देशमुख यांच्या हत्येला तेवढेच जबाबदार आहेत. काल जेव्हा दिशा सालियनचे वडील रिपब्लिक टी व्हीवर येऊन जेव्हा त्यांनी मुलाखत दिली की येस, त्यांच्या मुलीच्या हत्येबद्दल त्यांना कुठेतरी शंका आहे आणि तिला न्याय मिळणं हे त्यांचा अधिकार आहे, त्यावेळेला असा एक प्रश्न उपस्थित होतो की जेव्हा त्यावेळच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी एक सोशल कॉज म्हणून म्हणे आम्ही दिशा सालियनच्या घरी व्हिजिट केली. अरे वा, मुंबईमध्ये तर रोज अनेक घटना घडत असतात असल्या, कोणी आत्महत्या करतं, कोणाचा खून होतो, कोणाचं अपहरण होतं. मग पेडणेकर बाई काय प्रत्येकाच्या घरी जाऊन सोशल सर्व्हिस करत होत्या का काय?
जनता एवढी मूर्ख वाटली का तुम्हाला? हे तुम्ही समजत असाल तरी तसं नाही आहे बरं का. जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे तुमच्या या संपूर्ण समाज व्यवस्थेच्या विरोधात. मग जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालाय तेव्हा मला एकच एक विनंती करावीशी वाटते, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख हिच्या तुमच्या दुःखाचं आम्ही कल्पनाही करू शकत नाही, पण विनंती एवढीच करू शकते बेटा की जेव्हा तू समाज माध्यमांच्या समोर कुठली बाईट देशील, कुठली न्यायाची मागणी करशील तेव्हा ताठ मानेने कर. दोघांनीही माना खाली घालून बोलू नका. तुमच्या मागे समस्त महाराष्ट्र उभा आहे. तुम्हाला न्याय मिळाला नाही ना तर आता जनतेमध्ये एवढी प्रक्षोभ आहे की जनता स्वतः कायदा हातात घेऊन तुम्हाला न्याय मिळवून देईल, पण तुम्हाला मान खाली घालायची गरज नाही. आज संतोष देशमुख हे नाव घेतलं, हे त्यांच्या बाबतीत घडले, त्याचा विचार जरी मनात आला ना तरी डोळे पाणावतात माझे. पण अभिमानाने मी हे बोलू शकते की माझा तो भाऊ तो मर्द मराठा होता की जो या खंडणीखोरांच्या विरोधात एकटा उभं राहून त्यांनी विरोध दर्शवला. हे काळीज एका वाघाचं काळीज आहे बेटा. तुझ्या वडिलांच्या कार्याबद्दल तुला अभिमान वाटायला पाहिजे. मान खाली घालून न्यायाची मागणी करू नकोस, तो अधिकार आहे तुझा, ठामपणे कर. त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाही की तू मान खाली घालावीस. तुझी मान ताठच राहायला पाहिजे, कारण या षंढ महाराष्ट्रात एक माझा मराठा मर्द मराठा मला दिसला की जो या संपूर्ण यंत्रणेच्या विरोधात जाऊन त्यांनी त्याला विरोध करण्याची हिंमत दाखवली. संतोष देशमुखांच्या धैर्याला माझा नुसता सलामच नाही आहे, तर नतमस्तक होते मी. कारण राजाश्रयाचा विचार केला तर या संपूर्ण यंत्रणेच्या विरोधात एक शब्द काढण्याची या षंढ जनतेची जेव्हा हिंमत होत नाही ना, तिथं तुझ्या बाबांनी, तिथं तुझ्या वडिलांनी, माझ्या भावानी तिथं विरोध दर्शवून तिला कृती करण्याची हिंमत दाखवली ना, या गोष्टीसाठी आपला समस्त समाज त्यांचा ऋणी राहील की कुठंतरी ही ज्योत पेटवण्यात, समस्त महाराष्ट्रात पेटवण्यात कुठंतरी त्यांच्या बलिदानाचं योगदान आहे असं मी म्हणेन. आणि आजही जर का तुम्हाला या गोष्टीविरुद्ध बोलण्याची हिंमत होत नसेल किंवा या विरोधात काही करण्याची हिंमत होत नसेल तर याला एकच कारण आहे की आता महाराष्ट्राची जनता ही मर्द राहिलेली नाही. म्हणून ते वाक्य म्हणलं तुम्ही, तो शब्द तिथं ॲड करा, दगडांच्या देशा नाही षंढांच्या देशा. आता हे तुम्हाला ठरवायचे समस्त जनतेला की आपण कुठेतरी जागरूक राहून एक कुठेतरी मन आपल्या शरीरात आहे, एक हृदय आहे, एक मेंदू आहे जो विचार करतो, एक मन आहे जो समोरच्याची वेदना समजू शकतो. आपण एक माणूस असल्याचं कुठंतरी तुमच्यामध्ये एक निशाण आहे किंवा कुठंतरी तुम्हाला ती जागरूकता आहे असं जरा जरी जाणवत असेल ना, तर या सगळ्या गोष्टींच्या विरोधात विरोध करायला, दर्शवायला तुम्ही आता कृपा करून सुरुवात करा, कारण आता कुठंतरी हा हाय टाईम आहे. आणि सरकारला माझं एकच निवेदन आहे की अराजकता माजू न देणं हे तुमच्या हातात आहे. जनतेच्या प्रक्षोभाचं don't try our patience, नाहीतर ज्या वेळेला तो प्रक्षोभ जेव्हा निर्माण कुठेतरी आपल्या अस्तित्व दाखवेल ना, तेव्हा समस्त राजकीय पक्ष त्याच्यात वाहून जायला वेळ लागणार नाही आहे. आणि यात फक्त आपल्या महाराष्ट्राचं नुकसान आहे. ते नुकसान होऊ द्यायचं नसेल, परत आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र निर्माण करायचा असेल तर ह्या गुन्हेगारीचा वेळीच बिमोड करा. आणि जर का राजकीय नेत्यांना, त्याही पुढे जाऊन मी म्हणेन राजकीय नेत्यांना जे इनडायरेक्टली डायरेक्टली अशा कुठल्या तरी गुन्ह्यांमध्ये जर का सहभागी असतील आणि ज्यांना तुम्हाला अभय द्यायचा असेल, ते संविधान तुम्ही पाळत नाही आहे असाच त्याचा अर्थ होतो. मग संविधानाच्या माना नावाने किंवा त्याचा अपमान होतोय, मान होतोय अशी बोंब यापुढे राजकीय नेत्यांनी मारायची नाही. न्यायालयाच्या समोर जर का प्रत्येकजण कायद्याच्या समोर जर का समान असेल तर तो राजकीय नेता असू दे, सर्वसामान्य नागरिक असू दे, त्याला तीच शिक्षा मिळाली पाहिजे, तीच वागणूक मिळाली पाहिजे. आणि जर का ती द्यायला तुम्ही सक्षम नसाल तर गुन्हेगारीचा अधिकार जनतेला सुद्धा मिळायला हवा. आम्ही सुद्धा तेच करणार जे मुंबई पोलिसांनी केलं. जर का मुंबई पोलिसांना तुम्ही पाठीशी घालणार असाल पुरावे नष्ट केल्याबाबत, तर सामान्य जनतेला सुद्धा तुम्ही पाठीशी घालायला पाहिजे. तुम्ही जर का खंडणीखोरांना पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना अभय देणार असाल तर समस्त जनतासुद्धा आता हेच कार्य हातात घ्यायला लागली तर त्याच्या विरोधात कारवाई करायची नाही. तोही अधिकार जनतेला मिळायलाच हवा. कायद्याच्या समोर जर का सगळे समान असतील ना न्यायासाठी, तर अधिकारांच्या बाबतीत सुद्धा जनतेला हे अधिकार मिळायलाच हवेत अशी माझी स्पष्ट आता मागणी आहे. खूप तुम्हाला विचित्र वाटत असलं तर ही वस्तुस्थिती आहे. यापुढे आम्ही गप्प बसणार नाही. आणि जनतेला मला एक आवाहन आहे, कृपा करून या इतक्या गंभीर गुन्ह्यांच्या बाबतीत गप्प बसू नका आणि आता तरी व्यक्त व्हायला शिका. षंढांच्या देशात राहायचंय का मर्द म्हणून एक प्रश्न विचारून सरकारला आपला अधिकार गाजवाय दाखवायचा आहे, हे आता तुमच्यावर आहे.
त्यामुळे दम है तो हा व्हिडिओ शेअर करून दाखवा असं मागच्याप्रमाणेच मी म्हणेन. आणि दम है तो समस्त राजकीय नेत्यांना जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरंही द्यायची. आणि दम है तो जनतेसाठी मी यापुढे म्हणेन की आपल्यातला माणूस जागा करा आणि कुठेतरी आपली जबाबदारी आपल्याला आता तरी पार पाडायची याची जाणीव तुमच्यामध्ये असू द्या. नमस्कार.